बातमी Mumbai तून. मुंबईच्या Jogeshwari मध्ये रस्त्याचं काम सुरू असताना मिक्सरचा अपघात झालाय. या अपघातामध्ये कोणतीही हानी झालेली नाहीये. 2 क्रेन, 1 जेसीबीच्या साहाय्याने मिक्सर बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. Jogeshwari च्या श्यामनगर तलावाशेजारी हे काम रस्त्याचं सुरू होतं. हे रस्त्याचं काम सुरू असताना मातीत धसल्यामुळे अपघात झालेला आहे. 2 क्रेन आणि एका जेसीबीच्या साहाय्याने मिक्सर बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. महापालिकेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. रस्त्याचं काम सुरू असताना हा मिक्सर धसलाय. सुदैवाने यामध्ये कोणतीही हानी झालेली नाहीये. रस्त्याचं काम सुरू असताना या मिक्सरचा अपघात झालेला आहे. तर हा मिक्सर बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. पालिकेचे कर्मचारी देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. तर Mumbai मधल्या Jogeshwari मध्ये इथे रस्त्याचं काम सुरू होतं आणि रस्त्याचं काम सुरू असताना या मिक्सरचा अपघात झालेला आहे. हा मिक्सर माती धसल्यामुळे आतमध्ये गेलेला आहे आणि या मिक्सरला बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. पालिकेचे कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. रस्त्याचं काम सुरू असताना या मिक्सरचा अपघात झाला. सुदैवाने कोणतीही हानी या ठिकाणी झालेली नाहीये. मात्र आता मिक्सरला बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. जेसीबी आणि क्रेनच्या साहाय्याने मिक्सरला बाहेर काढलं जात आहे. तर Jogeshwari मध्ये रस्त्याचं काम सुरू असताना हा अपघात झालेला आहे. मुंबईच्या Jogeshwari मध्ये रस्त्याचं काम सुरू होतं आणि त्यावेळी या मिक्सरचा अपघात झालेला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.